ही चांगली गोष्ट म्हणा किंवा वाईट म्हणा दिग्दर्शकासाठी, पण नट तुमचे जास्त हुशार असले ना की ते त्रासदायक होते. <laughs> तसे ते काय काय अर्थ काढायचे, काय ते मला खोडून काढायचे. आणि हा अनुभव तसा मला थोडा नवाच. मला कोणी चक्क म्हटलं नाही हे असं नाही हे असं कसं, तर पुष्कळचं तथ्य असायचं हे मी कबूल करते, कारण मी भलता आग्रह धरत नाही किंवा माझं चूक असलं तर मला ते कबूल करायला कधीच संकोच नाही वाटला. पण काही काही गोष्टी त्यांनी दाखवून दिलेल्या त्या इतक्या पटण्यासारख्या होत्या, मग मी ते बदल केले नाही, तिथे ठाम पण राहिले, ओरडले त्यांच्यावर, नाही नाही बरोबर, नाही तर तुम्ही या वेगळं नाटक तुमच्या नाटकात वगैरे.
नाटक आमच्यासाठी फार प्रॉमिनंट होतं आणि नाटकाच्या प्रेमाखातर आम्ही एकत्र आलो आणि आम्ही खूप एन्जॉय करतोय आणि अजूनही करतोय. प्रयोगात तर होईलच. आणखी दोन कॅरेक्टर्स होते ज्यांचं कास्टिंग करायचं होतं आणि आम्ही क्लिक नावाचं एक नाटक बघायला गेलो होतो.
माईम.
माईम होतं ते. क्लिक नावाचं नाटक बघायला गेलो आणि त्यात ही जी आहे मयुरेश आणि अनुष्का ही आमच्या नजरेत भरली आणि ते फार जेन्युअनली ते त्यांचा सगळा प्रयोग बघूनच आम्ही इतके खुश झालो आणि सई मावशीला आम्ही त्यांचं नाव सुचवलं, तर त्यांनी त्यांना बोलवलं आणि ते आल्यानंतर रिडिंग वगैरे झाल्यानंतर त्याही खुश झाले आणि फार छान काम करतात.
मयुरेश.
म्हणजे अगदी पहिलंच व्यावसायिक नाटक आहे असं वाटत नाही त्यांच्याकडे बघून, त्यांचं काम बघून.
माझ्याकडनं म्हणाल तर ही अगदी हळूवार अशी एक प्रेमकथा आहे, एका विशिष्ट वयात घडलेली. त्या लोकांनी खूप एकसाथ भोगलेलं आहे, एकसाथ वेळ घालवला आहे, प्रेम आहे दोघांचं अतिशय. आणि त्या प्रेमापोटी जो राग लोभ असतो, जो रागवा रागवा रुसारुसी होतात, ते जसं आता मंगेश म्हणाला की मध्ये मध्ये भांडणं पण होतात, ते इथं part of the game. तर तसं ह्या दोघांचं माई आणि बापूसुद्धा पण फार, आणि मला वाटतं की त्या दोघांना खूप न्याय देतात दोघंजण. आणि आता बघूया रंगमंचावर उलगडलं की कसं वाटतं. कुठेतरी त्याला एक विषण्णपणाची खाली खोलवर एक हे आहे, तरंग आहे.
Women's day.
<laughs> 8 मार्चला ते वरच्यानी ठरवलं. <laughs> ही किती गंमत आहे योगा. आणि त्याच्यात एक हे सुद्धा आहे, ते लीनाने मला सांगितलं की हे अगदी 8 मार्चला फार समर्पक आहे की आता मी बोलून नाही दाखवत, पण ती अतिशय विषण्ण होऊन म्हणते पुरुष म्हणजे, आणि ती म्हणते हे 8 मार्चला अगदी करेक्ट आहे एवढंच म्हणते. आता तुम्ही पाहाल ते अगदी नाटकाच्या शेवटी येते.
रोज नवीन काहीतरी, रोज नवीन काहीतरी शिकायला मिळतं. So I think I am very lucky to be sitting here with them.
मला ऑलरेडी जेव्हा त्यांनी विचारलं नाटकासाठी तर आणि लकीली मला पण वेळ होता. खरंच हे सगळं लक फारच जुळून आलं की दुसरं काहीतरी चालू नव्हतं आणि ज्या गोष्टी चालू होत्या ते सगळ्या ॲडजस्ट करू शकतो अशा होत्या. आणि मी त्यांना मग ताईंनी मला जेव्हा विचारलेलं म्हटलं हो चालेल. आणि नंतर मला जशा गोष्टी उलगडत गेल्या, जेव्हा मला कळलं की सई मॅम डिरेक्टर आहेत, रायटर आहेत, तर आपण जसं बोलतो की काही काही माणसं इन्स्टिट्यूट असतात, तर मला तिथे ॲडमिशन घेतल्यासारखी फिलिंग आली की आणि त्यात नंतर मग असं झालं की बरेच लेयर्स आहेत. म्हणजे आता ही लोकं स्वतः पर्सनली ग्रेट आहेत आणि यांना सई मॅमकडे काम करायला मिळतंय. हा त्यांचा जसा ग्रेटनेस आहे तसा आमचा सई मॅमकडे तर काम करायला मिळतच आहे, पण ह्यांच्या बरोबर पण काम करायला मिळतंय. तर आमचा ग्रेटनेस ह्यांच्याहून थोडा डबल आहे. तर कुठेतरी मग त्या गोष्टी की वेगवेगळे कोर्सेस पण आहेत त्या इन्स्टिट्यूटमध्ये, मग त्या सगळ्या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेतल्यासारखं वाटतंय. आणि माझं हे दुसरं व्यावसायिक नाटक आहे.
ब्रेक पण खूप छान असतात बरं का. कधी मिसळ असते, कधी वडापाव असतो, कधी अशी छान रताळी असतात उकडलेली, आणि ते पण आमचे मेन्यू, चहा आमचा वेगळा असतो. आम्ही मजा करतो आणि <clears throat> ही सगळी मजा नंतर काम करताना आम्हाला उपयोगी पडते नेहमी.
नाही आणि सई मावशीचा उत्साह अगदी म्हणजे म्हणजे कमाल आहे, म्हणजे खरंच कमाल आहे. या वयात कुठे कुठे आम्ही रिहर्सल याला गेली होती शहापूरला, आम्ही सगळे एकत्र होतो आणि ते जवळजवळ
शहापूर.
रिसॉर्टमध्ये.
रिसॉर्टमध्ये आम्ही रिहर्सल केली होती ती एवढ्यासाठीच की आपण सगळे एकत्र राहूया. दिवसभर रिहर्सल करतोय, रात्री संध्याकाळी पण आम्ही नाटकाचाच विचार करतोय, मग परत सकाळी उठून परत रिहर्सल, असे आम्ही जवळजवळ आठवडाभर आम्ही रिहर्सल केली. त्यामुळे नाटक पहिलेच एक आठवड्याभरातच आमच्या असं कह्यात आलं होतं, म्हणजे पूर्णपणे नाही पण एक अंदाज आला की हां हे असं त्याचं ट्रॅव्हल आहे, हे असं होणार आहे. आणि याच्यात कधीच म्हणजे आम्ही कधी 5 मिनटं 7 मिनटं 10 मिनटं उशीर आलो आहे, पण सई मॅडम ते 10 म्हणजे बरोबर 10ला 2 मिनटं असताना हजर तिथे. तर हे सगळं आणि त्यांचं उत्साह म्हणजे उठून दाखवणार ते ॲक्टरना, अरे थांबा एक मिनिट, मग उठून येणार, सांगणार हे असं वळ, असा हात धर, हे ते. तर ही कमालची गोष्ट आहे. ही ऊर्जा आणि हे जे काही आहे.
की त्यात ते इतके दोघं समर्थ नट आहेत की ते वेगळ्या दिशेने ते जाऊ शकतात. म्हणजे तोच ऐवज घेऊन त्यातनं वेगवेगळे धागे काढायचे, वेगवेगळे काय काय उकलायचं, त्यातनं वेगवेगळे अर्थ काढायचे. प्रसंगी माझ्याशी भांडणं तर रोज आमची करायची. स्वभावातला शब्द फार वाईट आहे, पण कुठेतरी चिल्लरपण म्हणता येईल की मला नेहमी सिनेमा करताना वाटायचं काय करावं, नाटक करताना वाटायचं अरे यार टेलिव्हिजनसारखी गंमत नाही वगैरे असं. आणि या तिन्हीमध्ये आणि सुरुवात माझी झाली आकाशवाणीपासून. तर आकाशवाणीवरचं माझं प्रेम तर अगदी अबाधित आहे. किंबहुना परवा मला मंगेशने फार सुंदर एक चूक दाखवून दिली. तो म्हणाला, अगं हे जे तू लिहिलं आहेस की आता या रूपाला काय ते ऐकवतात शास्त्रीय संगीत सतार का फिल्मी गाणी का अमकं तमकं, हे म्हणे रेडिओचं होत आहे गं, ते टीव्हीवर दाखवतात.
शास्त्रीय संगीत, फिल्मी गाणं, भावगीत.
हो रे,
<laughs>
म्हणजे इतका तो रेडिओ माझ्या अंगात अजून भिनलेला आहे, आता त्यांनी बरोबर दाखवलं. पण एनिवे, रंगभूमीवर माझं का प्रेम आहे खूप अगदी, की ते एक जिवंत माध्यम आहे. हां, म्हणजे तुम्ही आत, तुम्ही डायरेक्टर असाल तर आत असता, किंवा प्रेक्षागृहात असता, आत विंगेत असता, कुठेतरी अगदी कधी मेकअप रूममध्ये फार न पाहण्यासारखं चालू असलं तर मेकअप रूममध्ये जाऊन बसता वगैरे वगैरे. तर तेव्हा तुम्हाला प्रेक्षकांची हे दाद किंवा त्यांची प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत मस्तपैकी पोचू शकते. म्हणजे कुठे ते खोकतायत, खोकायला लागले प्रेक्षक की समजावं काहीतरी गडबड आहे, किंवा काहीतरी जिथे दणकून हशा यायला पाहिजे तिथे थोडंसं हसल्यासारखं काय असं काही यायला लागलं की अस्वस्थ व्हायला, कुठे कुठे अपेक्षा नव्हती तिथे सुद्धा एकदम उसळून हशा येते तेव्हा वाटतं, अरे वा क्या बात. असं काय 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 जे अनुभव येतात ना ते फक्त नाटकच तुम्हाला देऊ शकतं. सिनेमा तो बिचारा आपल्या पेटीत डबा बंद झाला की एक 20 वर्षांनी का बघा तो सिनेमा तसाच असतो. पण हे जे जिवंत माध्यम आहे ते त्याची मजा काही और होते. नंतर प्रेक्षक तुम्हाला येऊन भेटतात. कधी कधी मला आठवतं जास्वंदीनंतर बऱ्याचशा बायका माझ्याशी भांडायला यायच्या की हे काय तुम्ही असं हे दाखवलं, हे आपली समाजाची अनीती नाही का वागणार, अमकं अमकं काय काय. म्हटलं अहो असतात समाजात असे लोक आणि आम्ही नाटककार काय करतो, आम्ही लिहितो, आम्ही त्यांना निर्माण नाही करत, आम्ही त्याच्यावर लिहितो. आणि ते तुम्ही नाही हे ना, तुम्ही अजिबात त्यांना हे करू नका, ग्राह्य धरू नका, नाही तुम्हाला पसंत तर ते राहू दे, पण वगैरे वगैरे. पण हा असा क्वचितच एक अनुभव. जास्त करून अत्यंत प्रेमभराने लोक येतात, भेटतात, जुने आठवणी काढतात, कुठले कुठले नाटकं आठवतात. माझ्या तर विस्मरणाच्या ह्याच्यात गेलेली सुद्धा नाटकं आठवतात. मजा.